जीएसटी कपातीचा एकशे चाळीस कोटी भारतीयांना लाभ, आमदार सौ जोल्ले. गोरगरीब जनतेसह मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विविध वस्तूंवरील जीएसटी कपात करून देशवासियांना दसरा व दिवाळीची मोठी भेट दिली आहे. यामुळे गोरगरिबांसह मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिला आहे. देशामधील एकशे चाळीस कोटी भारतीयांना याचा लाभ होणार असल्याची माहिती आमदार शशिकला जोल्ले यांनी माध्यमांशी बोलताना दिली. त्या वेदगंगा निपाणी शेतकरी उत्पादक कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीत बोलत होत्या. स्वागत भाजप शहराध्यक्ष सूरज खवरे यांनी केले. पुढे बोलताना आमदार जोल्ले म्हणाल्या, यापूर्वी आपण चार टप्प्यांमध्ये जीएसटी भरत होतो. यामध्ये पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हे टप्पे होते. हे सर्व रद्द करून केवळ पाच टक्के व अठरा टक्के या दोन टप्प्यांमध्ये जीएसटी भरता येणार आहे. शेतीविषयक अवजारे, कीटकनाशक, आरोग्य, शैक्षणिक साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, दुचाकी व चारचाकी शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर, दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तूवर जीएसटीचा भार कमी झाला आहे. तसेच आरोग्य विम्यावरील झिरो टक्के जीएसटी केली आहे. देशाच्या इतिहासात प्रथमच सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारा निर्णय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घेतला आहे. त्यामुळे समस्त निपाणी मतदारसंघातील जनतेच्या वतीने त्यांना धन्यवाद देत असल्याचे सांगितले.
वासीय आणि माझ्या निपाणी तालुका भाजपाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद अर्पण करतो, कारण की मोदीजींनी ह्या दसरा आणि दिवाळीला आपल्या भारतवासियांना एक गिफ्ट, एक बंपर लॉटरीच आपल्याला दिलेलं आहे. काय म्हटलं तर आपण सर्वसामान्य लोक टॅक्स भरतो, टॅक्सच्या माध्यमातून डेव्हलपमेंट वर्क्स होतात आणि जे काही आतापर्यंत टॅक्स होते अनेक प्रकारच्या वस्तूंवरती, गुड्सवरती, तर आज आपण ते टॅक्समध्ये कमी पर्सेंटेजमध्ये आज आपल्या मोदीजींनी जाहीर केलेलं आपण बघतोय. तर पहिल्या पूर्वीच्या टॅक्स पद्धतीमध्ये चार स्लॅबमध्ये आपण टॅक्स वितरण करत होतो, टॅक्स भरून घेत होतो. एक पाच पर्सेंट थोड्या गुड्सवरती पाच पर्सेंट, थोड्यावरती बारा पर्सेंट, थोड्या गुड्सवरती अठरा पर्सेंट आणि थोड्याशा अठ्ठावीस पर्सेंट, अशा चार टप्प्यामध्ये आपलं टॅक्स कलेक्शन होत होतं. तर ह्या दिवाळी आणि दसऱ्याच्या निमित्तानं आपले मोदीजी चार काढून दोन टप्प्यामध्ये आपलं टॅक्स भरायचा एक व्यवस्था केलेला आहे. ह्याच्यामध्ये पाच आणि जास्तीत जास्त अठरा, अठ्ठावीस पर्यंत आम्ही बघत होतो, तर इथं पाच मिनिमम आणि अठरा पर्सेंट ह्या एका पद्धतीवरती आज टॅक्सचं एक आपल्याला आपल्या जनतेला एक लाभ करून दिलेला आहे. मी जरासा अंदाज बघितलं की हे टॅक्स पद्धती आपल्या देशाच्या किती जनतेवरती, किती लोकांच्या वरती ह्याचा परिणाम चांगल्या पद्धतीनं होणार आहे. तर आपण बघितलं तर एकशे चाळीस कोटी भारतीय वासियांना ह्याचा लाभ डायरेक्ट इनडायरेक्ट होणार आहे, डायरेक्ट होणार आहे. तर इतक्या पद्धतीमध्ये इतकं सुंदर एक निर्णय आपल्या मोदीजींनी आज आपल्या देशाला घेतलेला आहे आणि दिलेला आहे. तर जे काही पूर्वीचे पंधरा percent G S T slab होता, तर त्या गुड्सवरती आता नाईन्टी नाईन पर्सेंट दर कमी झालेला आहे. आणि जे अठ्ठावीस टक्के जी एस टी स्लॅब होता पूर्वी, तर ते देखील नाई हे बारा टक्क्याचं ninety nine percent ninety nine percent हे कपात कमी झालेलं आहे. आणि अठ्ठावीस टक्के जी एस टी स्लॅब जे होता तिथं नाईन्टी पर्सेंट त्या गुड्सवरती कपात कमी झालेलं आहे. म्हणजे इतका मोठा फरक आपल्या देशाच्या इतिहासामध्ये आपल्या मोदीजींनी आपल्याला करून दिलेला आहे. आणि हे असंच झालेलं नाही आहे. दहा वर्षाचं कठीण परिश्रम ज्या वेळेला दोन हजार चौदाला आपला देशाचा धुरा मोदीजींच्या हातात आला तेव्हापासून आतापर्यंत दहा वर्ष ह्याच्याबद्दल अभ्यास करून, ह्याचा साधक बाधक विचार करून, ह्याच्यामध्ये अनेक एक्सपर्ट्सचं चिंतन मंथन करून आज हे आपल्या दहा वर्षाच्या कठीण परिश्रमाच्या एका फलार्थ आज आपण हे एक ह्या लेवलला आपण आलेलो आहे. तर दहा वर्षाचं आणि ह्याच्यामध्ये टॅक्स पेयर म्हणजे जे कोणी टॅक्स भरतात, आधीचं टॅक्स पेयर बघितलं मोदीजी यायच्या आधी तर कोण टॅक्स भरत होतं, कोण भरत नव्हतं, कुणाला काही देखील संबंध नसल्यासारखं होतं आणि कोण भरणारे भरत होते, नाही भरणाऱ्यांना पण काही ॲक्शन होत नव्हता. परंतु हे विषय झाल्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या देशातल्या टॅक्स पेयरांचं संख्या बघितलं तर सिक्स्टी फाईव्ह पासष्ट लाख टॅक्स पेयर होतं. तर आज आमच्या आम्ही आकडा बघितला तर एक कोटी एकावन्न एक पॉईंट एकावन्न कोटी आपले टॅक्स पेयर्स आज जास्त आम्ही आपल्या देशामध्ये बघायला लागलोय. हे एक आनंदाचं गोष्ट आहे, कारण हे सगळ्या जनतेच्या मनामध्ये यायला पाहिजे आणि ते आल्यानंतर आज खूप सिस्टमॅटिक पद्धतीमध्ये आपला टॅक्स पे देखील आपल्या सरकाराला व्हायला लागले.
यावेळी महालिंग कोटीवाले यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी नगराध्यक्ष सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सिद्धू नराटे, लक्ष्मी मगदूम, विजय टवळे, राजीव गुंदेशा, निरंजन कमते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.